नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन सरावासाठीची प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. अंतिम परीक्षा दृष्टीनं या प्रश्नपत्रिकेतील सरावासाठीचे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्रश्न दुसऱ्यातला ब आपण सोडवतोय, त्यातले दोन प्रश्न आपण सोडवलेले आहेत. तिसरा प्रश्न, उपप्रश्न तिसरा, तीन पॉईंट तीन सेमी त्रिज्या असलेले वर्तुळ काढा, त्या वर्तुळाला त्या वर्तुळाला त्यावरील बिंदूतून स्पर्शिका काढा. तीन पॉईंट तीन सेंटीमीटर त्रिज्येचं या ठिकाणी हे अचूक वर्तुळ काढलेलं आहे. तीन पॉईंट तीन सेंटीमीटर त्रिज्येचं हे वर्तुळ आहे. हे तीन पॉईंट तीन सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढलेलं आहे. त्यावर बिंदू पी घेतलेला आहे. त्या पी बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढण्यासाठी तो पी बिंदू आणि ओ केंद्र जोडून वाढवायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी पी बिंदू केंद्र घेऊन दोन्ही बाजूला, त्या किरणाच्या दोन्ही बाजूला विशिष्ट अंतरानं खुणा करायचे. पहिली खूण त्याच अंतरानं उजवीकडे खूण करायची आहे. अशा दोन खुणा, पहिली खूण केंद्र घ्यायचे आहे. थोडंसं अंतर वर्तुळ कंपासमधलं वाढवलेलं आहे. पहिली खूण केंद्र घेऊन वरती चाप मारायचा आहे, त्या किरणाच्या खाली चाप मारायचा आहे. दुसरी खू खूण केंद्र घ्यायचे, आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारे चाप मारायचे आहेत आणि हे दोन केंद्रबिंदू जोडायचे आहेत. हे दोन छेदनबिंदू जोडायचे आहेत, सो सॉरी छेदनबिंदू जोडायचे आहेत. आणि छेदनबिंदू जोडल्यानंतर आपल्या लक्षात येईल किती वर्तुळाची पी बिंदूतून, वर्तुळावरील पी बिंदूतून स्पर्शिका आहे. तीन पॉईंट तीन सेंटीमीटर त्रिज्या आहे. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर पुढचा उपप्रश्न आहे चौथा, ए चार ए वजा चार दोन बी सहा दोन या रेषाखंडाचा बिंदू पी हा मध्यबिंदू आहे, तर पी बिंदूचे निर्देशक काढा. पी हा मध्यबिंदू आहे. या ठिकाणी ए वजा चार दोन आपण एक्स वन वाय वन मानला, बी सहा दोन एक्स टू वाय टू मानला. रेख ए बीचा पी एक्स वाय हा मध्यबिंदू मानू. मिडपॉईंट फॉर्म्युला वापरून या ठिकाणी रेषाखंडाच्या मध्यबिंदूचा सूत्र वापरून रेषाखंडाच्या मध्यबिंदूचे सूत्र वापरून काय आहे सूत्र ते? मध्यबिंदू पीचा एक्स निर्देशक बरोबर एक्स वन अधिक एक्स टू भागिले दोन. एक्स बिंदू एक्स वन आहे वजा चार अधिक एक्स टू सहा आहे, वजा चार अधिक सहा भागिले दोन, वजा चार अधिक सहा अधिक दोन भागिले दोन, त्यामुळं एक्स बरोबर एक आणि वाय बरोबर वाय वन, म्हणजे या ठिकाणी वाय पी बिंदूचा पी या मध्यबिंदूचा वाय निर्देशक वाय वन अधिक वाय टू भागिले दोन, वाय वन आहे दोन, ओके, आणि वाय टू पण दोन आहे, वाय वन दोन वाय टू दोन, त्यामुळं दोन अधिक दोन भागिले दोन, त्यामुळं वाय बरोबर दोन दोन चार भागिले दोन, वाय बरोबर दोन. त्यामुळं मध्यबिंदूचे निर्देशक मध्यबिंदूचे निर्देशक पी एक्स वाय बरोबर पी दो एक, एक्सचा एक आहे आणि वायची किंमत दोन आहे, पी एक दोन. ओके. त्यानंतर या ठिकाणी पाचवा प्रश्न आहे, जर टॅन थिटा बरोबर तीन छेद चार तर सेक थिटाची किंमत काढा. टॅन थिटा बरोबर तीन छेद चार तर सेक थिटा प्रश्नचिन्ह, नित्य समानता वापरून नित्य समानता वापरून काय आहे नित्य समानता? एक अधिक टॅन वर्ग थिटा, एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा. ओके, आपल्याला सेक वर्ग थिटाची किंमत सांगितलेली आहे एक अधिक टॅन थिटा तीन छेद चार आहे, तीन छेद चार कंसाचा वर्ग बरोबर सेक वर्ग थिटा एक अधिक म्हणून तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा बरोबर सेक वर्ग थिटा, छेद सारखा नाही तिरकस गुणाकार सोळा एके सोळा अधिक नऊ एके नऊ भागिले सोळा बरोबर सेक वर्ग थिटा, म्हणून सेक वर्ग थिटा बरोबर सोळा नऊ पंचवीस छेद सोळा. ओके, आणि सेक वर्ग थिटाचं वर्गमूळ सेक थिटा बरोबर पंचवीसचं पाच भागिले सोळाचं चार, सेक थिटा बरोबर पाच छेद चार. ओके, त्यानंतर प्रश्न तिसरा, अ खालील प्रश्नातील कृती पूर्ण करा. कोणती? एक तीन गुणांचा प्रश्न असतो, सहा चौकड्या असतात, प्रत्येकी अर्धा गुण. ओके, आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून ए बी आणि बी सी काढण्यासाठी कृती पूर्ण करा. ए बी बरोबर बी सी पक्षामध्ये दिलेला आहे ए बी बरोबर बी सी. ओके. त्यानंतर कोन बी ए सी, कोन बी ए सी समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे, त्यामुळं पंचेचाळीस अंशाचा कोन आहे हा. ही दुसरी रिकामी जागा, पक्ष पंचेचाळीस अंश. त्यानंतर ए बी बरोबर बी सी या ठिकाणी एक छेद, इथं पाठीमागं एक छेद वर्गमुळात दोन आहे, एक छेद वर्गमुळात दोन पुढं गुणिले ए सी आहे. ओके. पुढं या ठिकाणी एक छेद वर्गमुळात दोन तसंच आणि ए सीची किंमत वर्गमुळात आठ घातलेली आहे. ओके. हे आठ म्हणजे चार दोन्ही आठ, म्हणून चार वर्गमूळ दोन वर्गमुळात दोन. पुढं एक छेद वर्गमुळात दोन तसंच आहे, दोन वर्गमुळात दोन, आणि या वर्गमुळात दोनला वर्गमुळात दोन जाता येतं, त्यामुळं दोन राहिले, हे दोन राहिले. ओके. ए बी बरोबर बी सी बरोबर दोन. ओके. अशा पद्धतीनं हे एक छेद वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात आठ म्हणजे दोन वर्गमुळात दोन, हे दोनला दोन वर्गमुळात दोनला वर्गमुळात दोन गेल्यानंतर हे दोन राहत आहेत, म्हणजे ए बी बरोबर बी सी बरोबर दोन. ओके. दुसरा, चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक कोन असतात हे सिद्ध करण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे, ज्या चौकोनाचे शिरोबिंदू वर्तुळावर आहे त्याला आपण चक्रीय चौकोन म्हणतो. ए बी सी डी हे चक्रीय बिंदू आहेत. कोन बी अधिक डी, कोन बी अधिक डी एकशे ऐंशी, सम्मुख कोन पूरक असतात ते दाखवायचं आहे, आणि ए अधिक सी एकशे ऐंशी. सिद्धता, कोन ए डी सी, कोन ए डी सी हा आंतरलिखित कोन आहे, ए डी सी. ओके. हा त्याने कंस ए बी सी हा आंतरखंडित केला आहे, म्हणून या ए डी सी या कोनाचं माप ए बी सीच्या निमपट आहे. आंतरलिखित कोनाचं प्रमेय आहे. आंतरलिखित कोनाचे माप त्यानं आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाचे निम्म असतं, म्हणजे ए डी सी हा आंतरलिखित कोन आहे, याचं माप त्यानं आंतरखंडित केलेला कंस ए बी सी आहे त्याच्या निम्म. ओके. म्हणजे कंस ए बी सी इथं कंसात. तसेच कोन ए बी सी हा ए बी सी हा आंतरलिखित कोन असून त्याने कंस ए डी सी हा आंतरखंडित केला आहे. ओके. आणि म्हणून म्हणून हा जो कोन आहे कोन ए डी सी, कोन ए बी सी तो इथं कोन ए बी सी, या ए बी सी या कोनाचं माप एक छेद दोन आंतरखंडित कंस आहे तो A D C. Okay, A D C. दुसरा, हे पहिलं पहिलं दुसरं एक आणि दोन वरून डावी बाजू कोन ए डी सी अधिक कोन ए बी सी, कोन ए बी सी. ओके. कोन ए डी सी अधिक कोन ए बी सी बरोबर एक छेद दोन, म्हणजे हे उजव्या बाजू पण बेरीज, उजव्या बाजूला पहिल्या विधानामध्ये एक छेद दोन माप कंस ए बी सी ते इथे येणार एक छेद दोन माप कंस ए बी सी अधिक माप कंस ए डी सी नंबर दोन आहे. एक छेद दोन एक छेद दोन सामायिक काढल्यानंतर माप कंस ए बी सी आणि अधिक माप कंस ए डी सी. ओके, मग आता या ठिकाणी माप कंस ए बी सी आणि ए डी सी म्हणजे पूर्ण वर्तुळ येते, म्हणजे तीनशे साठ, एक छेद दोन गुणिले तीनशे साठ, तीनशे साठला दोन भागून एकशे ऐंशी आलं, म्हणजे सम्मुख कोन पूरक असतात. त्याचप्रमाणे कोन ए अधिक सी बरोबर एकशे ऐंशी सिद्ध करता येते. आत्ता दाखवलो आपण कोन बी अधिक कोन डी बरोबर एकशे ऐंशी, त्याच पद्धतीनं कोन ए आणि कोन सी बरोबर एकशे ऐंशी दाखवता येते. ओके, त्यानंतर प्रश्न तिसऱ्यातला बतला पहिला कोणते दोन सोडवायचे उपप्रश्न सहा गुण आहेत, प्रत्येकी तीन गुण आहेत, असे तीन उपप्रश्न असतात, चार असतात उपप्रश्न, चारमधले दोन सोडवायचे असतात, दोन जादा असतात. सिद्ध करा वर्तुळाच्या बाह्यभागातील बिंदूपासून त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शिकाखंड एकरूप असतात. या ठिकाणी ही सिद्धता आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी वर्तुळाच्या बाह्यभागातील बिंदूपासून त्या वर्तुळाला काढलेले स्पर्शिकाखंड एकरूप असतात. या आकृतीमध्ये पक्ष आहे, याचा पक्ष आपण लिहू शकतोय. ए केंद्र असणाऱ्या या ठिकाणी वर्तुळास रेख पी डी आणि रेख क्यू डी या वर्तुळाच्या बाह्यभागातील डी बिंदूतून काढलेले स्पर्शिकाखंड आहेत. आणि मग सिद्धता साध्य काय आहे? रेख पी डी एकरूप रेख क्यू डी. हा पक्ष इथं लिहिला आहे, आत्ता मी सांगितलेला. आता सिद्धता, हे जो दोन त्रिकोण तयार झालेले आहे तिथं त्रिकोण पी ए डी आणि त्रिकोण क्यू ए डी या दोन त्रिकोणामध्ये बाजू पी ए एकरूप बाजू क्यू ए, क्यू ए बाजू क्यू ए का पी ए आणि क्यू ए एकरूप काय तर एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. त्यानंतर रेख ए डी एकरूप रेख ए डी कारण सामायिक भुजा, आणि म्हणून कोन ए पी डी कोन ए पी डी एकरूप कोन ए क्यू डी स्पर्शिका स्पर्शिकेचे प्रमेय त्रिज्या स्पर्शिकेला लंब असते, त्यामुळे हे दोन त्रिकोण एकरूप असायचे कारण कुठले दोन त्रिकोण, त्रिकोण पी ए डी व त्रिकोण क्यू ए डी, कारण या ठिकाणी काटकोनासमोरील भुजा ई डी हा कर्ण आहे आणि पी ए आणि क्यू ए या एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत, म्हणजे त्या भुजा एकरूप आहेत, म्हणजे कर्ण आणि भुजा, कर्णभुजा प्रमेयानुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. ओके, आणि म्हणून हे दोन त्रिकोण एकरूप असतील तर या ठिकाणी डी पी एकरूप डी क्यू एकरूप त्रिकोणाच्या संगत भुजा हे या ठिकाणी दाखवायचं होतं. ओके, बाजू डी पी एकरूप बाजू डी क्यू एकरूप त्रिकोणाच्या संगत भुजा. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर आपण लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसलं, आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.